जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात जिल्हास्तरीय शांतता समिती बैठकीचे जिल्हा प्रशासनातर्फे आयोजन. आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने बैठकीचे नियोजन. नंदुरबार जिल्ह्यातील आगामी काळात येणाऱ्या सण उत्सवाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी तसेच येणारे सण उत्सव शांततेत पार पडावे यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय शांतता समितीच्या बैठकीचे नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात आयोजन करण्यात आले होते. सदर बैठक जिल्हाधिकारी कार्यालय येथील बिरसा मुंडा सभागृह येथे दुपारी तीन वाजता घेण्यात आली. सदर बैठक जिल्हाधिकारी श्रीमती डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली असून त्यामध्ये जिल्ह्याभरातील नंदुरबार शहरासह शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर, धडगाव विविध भागातील शांतता समितीचे शंभर ते एकशे वीस सदस्य उपस्थित होते. बैठकीत विशेषतः आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी करण्यात येणार या उपाययोजना व सूचना याबाबत समितीचे सदस्यांसोबत चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी, माजी खासदार श्रीमती डॉक्टर हिना गावित, जिल्हाधिकारी श्रीमती डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपविभागीय दंडाधिकारी श्रीमती अंजली शर्मा, उपविभागीय अधिकारी शहादा कृष्णकांत कावरिया, नंदुरबार तहसीलदार पवन दत्त, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, जिल्हा विशेष शाखा पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व इतर प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शांतता समितीच्या बैठकीत उपस्थित असलेल्या शांतता समितीच्या सदस्यांनी सण उत्सव काळात येणाऱ्या विविध समस्या यावेळी उपस्थित केल्या व त्यावर लवकरात लवकर उपाययोजना करण्याचे आश्वासन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.